नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. लाडक्या बहिणीसाठी अजून एक खुशखबर आहे. बघा, लाडक्या बहिणींना अजून एक दिवस सातव्या हप्त्यासाठी प्रतीक्षा करावी लागणार आहे. खरं तर आजपासून म्हणजे 4 जानेवारीपासून लाडकी बहीण योजनेचा सातवा हप्ता महिलांच्या बँक खात्यात जमा करण्यात येणार होता. परंतु महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि लाडक्या बहिणीचे अजितदादा, लाडक्या बहिणीचे भाऊ एकनाथ दादा शिंदे हे मात्र 2100 रुपयावरती अडून बसलेले आहेत. लाडक्या बहिणींना कोणत्याही परिस्थितीत 2100 रुपये याप्रमाणेच हप्ता वाटप व्हायला हवा असा स्पष्ट मत त्यांनी नोंदवलेलं आहे. परंतु दुसरीकडे राज्यांच्या तिजोरीवरती प्रचंड ताण आहे आणि म्हणूनच 2100 रुपये देण्यास प्रशासनानं मात्र नकार दर्शवलेला आहे. आता अशा परिस्थितीमध्ये लाडक्या बहिणींना अजून 24 तास वाट पाहावी लागणार आहे आणि उद्यापासून म्हणजेच 5 तारखेपासून लाडक्या बहिणींना जानेवारीपासून एक तर लाडक्या बहिणींना 1500 प्रमाणे सातवा हप्ता मिळेल किंवा 2100 रुपयाप्रमाणे मिळेल. आज त्याबाबतचा महत्त्वाचा निर्णय होण्याची शक्यता आहे. आता बघा, हे तर झालं एक चांगलं अपडेट, परंतु यासोबत एक दुःखद अपडेटसुद्धा आलेला आहे आणि त्यांच्यामुळे लाखो बहिणींना त्या ठिकाणी निश्चितपणे धक्का बसणार आहे. कारण आता सातवा हप्ता हा सरसकट वाटला जाणार नाही. आतापर्यंत जे हप्ते होते म्हणजे जुलैपासून ते डिसेंबरपर्यंतचे हे 6 हप्ते प्रशासनानं सरसकट वाटले. ज्या ज्या महिलांचे अर्ज मंजूर होते सर्वांना 1500 रुपयेप्रमाणे वाटप झालं. परंतु इथून पुढे म्हणजे उद्यापासून जो हप्ता मिळणार आहे तो मात्र आता अशा महिलांना मिळेल. बघा, आदित्यताई तटकरे कालची महत्त्वाची मंत्रिमंडळामध्ये जी बैठक झाली ती बैठक पार पडली. त्या बैठकीमध्ये आदितीताई तटकरे यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली, पत्रकार परिषद घेतली आणि त्यांच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की आता लाडक्या बहिणींच्या अर्जाची आजपासून आम्ही पडताळणी करत आहोत. बहिणीच्या अर्जाची आजपासून आम्ही पडताळणी करत आहोत आणि ही पडताळणी करत असताना महिलांनी आता या 5 गोष्टी चेक करायच्या आहेत. या 5 गोष्टी तपासून पाहायच्या आहेत. नंबर 1 बघा, जर तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरलाय तर ताबडतोब तुम्ही ही पहिली गोष्ट चेक करा. तुम्ही तुमचं बँक पासबुक समोर ठेवा आणि सोबतच तुमचं आधार कार्ड समोर ठेवा. तुम्ही चेक काय करायचं आहे तर तुमचं आधार कार्ड आणि तुमचं बँक पासबुक यांच्यावर तुमचं जे नाव आहे, तुमच्या नावाचं जे स्पेलिंग आहे इंग्लिशमध्ये इंग्रजीमध्ये हे स्पेलिंग व्यवस्थित चेक करा. तुमच्या आधार कार्डवरती जे स्पेलिंग आहे तुमच्या नावाचं, तुमच्या पतीच्या किंवा तुमच्या वडिलांच्या नावाचं आणि तुमचं आडनाव हे स्पेलिंग बँक अकाउंटवरील स्पेलिंगशी तंतोतंत मिळतं जुळतं आहे का? तसं जुळत नसेल तर तुम्हाला इथून पुढे लाडकी बहीण योजनेचे हप्ते मिळणार नाहीत. लक्षात घ्या, शासन तुमच्या बाजूने आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तुमच्या बाजूने आहेत, परंतु चुकीच्या ज्यांचा फॉर्म चुकीचा आहे, या 5 गोष्टी ज्यांच्या चुकीच्या आहेत त्यांना मात्र इथून पुढे पैसे द्यायला शासनाने स्पष्ट नकार दिलेला आहे. लाडक्या बहिणींनो, तुम्हाला एक नम्र विनंती आहे, तुमच्यासाठी तुमचे एकनाथ दादा शिंदे हे सरकारशी लढत आहे. 2100 रुपये सरकारने द्यावेत यासाठी आग्रह धरत आहेत. मग तुमचंही काम आहे एकनाथ दादांना सपोर्ट करणं आणि यासाठी तुम्ही सोशल मीडियावरती जास्तीत जास्त कमेंट करत चला की आम्हाला 2100 रुपयेच हवेत, आम्हाला 1500 रुपये नको. तर आता तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात तर व्हिडिओला लगेच एक लाईक करा आणि कमेंटमध्ये लिहा की आम्हाला 2100 रुपये हवे, कारण सरकारपर्यंत या सगळ्या कमेंट सोशल मीडियावरती सरकारची बारीक नजर असते आणि म्हणूनच तुम्ही जास्तीत जास्त कमेंट करा आणि किमान 5 महिना तुमच्या 5 बहिणींना मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करा व्हॉट्सॲपद्वारे, फेसबुकद्वारे, आणि त्यांना देखील आवर्जून सांगा की तुम्ही कमेंटमध्ये 2100 रुपयेच आम्हाला हवेत अशी कमेंट टाकायला सांगा. आता नवीन नवीन भरपूर सरकारी योजना येत आहे, जसं भांड्याचा सेट झाला, शिलाई मशीन झाला, या सरकारी योजना आहे. मुलींना शाळेत जाणाऱ्या व कॉलेजमधल्या मुलींना मोफत सायकलिंगचं वाटप सुरू होत आहे, परंतु सर्वसामान्य महिलांना या योजनेची माहितीच नाही. जर तुम्हाला देखील या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला म्हणजे घंटीचं बटन दाबून ऑलला क्लिक करा. तुम्ही एकदा चॅनलला सबस्क्राईब केलं की या सगळ्या सरकारी योजना तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दिसू लागतील. चल तर या व्हिडिओमध्ये आपण पुढे पाहूया. इथून पुढे प्रत्येक महिन्याच्या एका तारखेला लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा होणार आहे. म्हणजेच जानेवारीचा हप्ता 1 जानेवारीला जमा करण्याचा सरकारचा विचार होता, परंतु थोडंसं बघा, आता कोणत्याही गोष्टीचा सुरुवात करायची म्हटली की आता ज्या महिला अपात्र आहेत त्यांना बाहेर काढायचं काम सुरू झाले आणि म्हणूनच या महिन्यात थोडासा लेट झाला आहे. कदाचित आता 4 तारखेपासून आजपासून वाटप व्हायला सुरुवात होईल. 8-9 तारखेपर्यंत सगळे पैसे 2.5 कोटी महिलांपर्यंत वाटप केले जातील. पुढच्या महिन्यात फेब्रुवारीमध्ये 1 फेब्रुवारीलाच तुमच्या खात्यामध्ये लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा होणार आहे. हप्ता जमा होणार आहे मार्च महिन्यामध्ये 1 मार्चला, एप्रिलमध्ये 1 एप्रिलला. तर बघा, पहिली गोष्ट मी सांगितलेली, तुमचं आधार कार्ड आणि तुमचं बँकेचं पासबुक हे तंतोतंत जुळायला हवं. त्याच्यावरचं जे स्पेलिंग आहे ते बरोबर पाहिजेत. दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी जन्मतारीख म्हणजे तारीख आणि महिना हा नमूद नाही, तर या गोष्टी तुम्ही चेक करून घ्या. आता बघा, जर फरक असेल तर नक्की त्यांनी काय करावं हे मी पुढे सांगणार आहे. ज्यांचं जुळणार नाही, नाव चुकीचं आहे, त्यांनी नक्की काय करायचं नंतर आपण पाहूया. दुसरी गोष्ट बघा, अनेक महिलांनी एक मोठी चूक केली आहे. त्यांनी ऑनलाईनसुद्धा फॉर्म भरला, ऑफलाईनसुद्धा फॉर्म भरला आहे. नंतर अंगणवाडी सेविकाकडे ऑफलाईन फॉर्मसुद्धा भरला. याचं कारण बघा, बऱ्याचशा महिलांचं काय झालं की ऑनलाईन किंवा ऑफलाईन आधी त्यांनी एक फॉर्म भरला, परंतु तो फॉर्म मंजूरच होईना आणि तो लवकर मंजूर होत नसल्यामुळे शेजारच्यांना पैसे मिळाले, जे ते नातलग होते त्यांना पैसे मिळाले, परंतु मलाच पैसे मिळत नाहीत, माझा फॉर्म मंजूर होत नाही आणि म्हणून अशा महिलांनी डबल फॉर्म भरलेला. तर अशा महिलांना तत्काळ सूचना आहेत, अर्जंट तातडीच्या सूचना आहेत. ज्या ज्या महिलांनी डबल फॉर्म भरले आहेत आणि जर तुम्हाला डबल पैसे आलेले असतील तर ताबडतोब हे पैसे आपण परत करायचे आहेत. यासाठी एक हेल्पलाईन क्रमांक आहे, तो सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. 181 हा हेल्पलाईन नंबर आहे. ताबडतोब कॉल करून आपण त्याविषयीची माहिती सांगा. आता बघा, हेल्पलाईन नंबर एक मिनिट ठीक, तर हेल्पलाईनमध्ये 181 हा नंबर तुम्ही लगेच डायल करा आणि त्यांना सांगा की आम्हाला डबल पैसे आलेले आहेत, अन्यथा तुमच्यावरती कायदेशीर कारवाईसुद्धा होऊ शकते, तुम्हाला तुरुंगातसुद्धा जावं लागू शकतं. तेव्हा ही गोष्ट आपण ताबडतोब करायची आहे. ठीक आहे. आता पुढची गोष्ट बघा, अनेक महिलांना काय केलं आहे बघा, आता त्यांनी फॉर्म भरला पण त्यानंतर त्यांचं लग्न झालं आणि लग्न होऊन त्या दुसऱ्या गावी गेलेल्या आहेत. आता ज्या महाराष्ट्रातच आहेत त्याचं तर काही हे नाही, परंतु ज्या महिला महाराष्ट्र सोडून महाराष्ट्राच्या बाहेर गेलेल्या आहेत त्या आता या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र नाहीत. तेव्हा अशा देखील महिलांना 181 नंबरवरती तत्काल कॉल करून आपण या योजनेसाठी पात्र नाही आहेत असं सांगायचं आहे. त्यापुढे बघा, ज्या महिलांचं वय 65च्या वर गेले, म्हणजे योजना चालू होती त्यावेळी त्यांचं वय 65 होतं, आता मात्र 65च्या वर गेले, अशा देखील वृद्ध महिलांनी ताबडतोब कॉल करून आपण पात्र नाहीत हे सांगायचं आहे. आपला अर्जाचा नंबर, ॲप्लिकेशन नंबर सांगायचा आहे. ठीक आहे, या गोष्टी समजल्या. आता बघा पुढे जे त्यांनी सांगितलं की कोणत्या महिला पात्र असणार आहेत उत्पन्नाच्या बाबतीमध्ये, ज्या ज्या महिलांनी उत्पन्न 2.5 लाखाच्या वर आहे, महिला म्हणजे तुमचं नाव, तुमच्या घरामध्ये जेवढ्या व्यक्ती आहेत, घर म्हणजे रेशन कार्ड जे आहे तुमचं, त्या रेशन कार्डवरती जेवढ्या व्यक्ती आहेत त्यांचं एकत्रित जे उत्पन्न आहे तुमच्या कुटुंबाचं, हे जर 2.5 लाखापेक्षा जास्त असेल तर आता बघा तुम्ही थोडंसं हे सिरियसली घ्या, कारण इन्कम टॅक्स डिपार्टमेंटकडून तुमचा डाटा मागवला जात आहे. फक्त तुमचा नाही, तुमच्या घरातल्या सगळ्याच व्यक्तीचा डाटा मागवला जातो आहे. ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरले आहेत त्या महिलांच्या रेशन कार्डवर नमूद जेवढ्या व्यक्ती आहेत, तुमच्या रेशन कार्डवर जेवढे माणसं आहेत त्या सगळ्यांचा इन्कम टॅक्स विभागाकडून डाटा मागवला जातो आहे. आणि यांच्यामध्ये जर आढळून आलं की तुमचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे किंवा तुमच्या घरातल्या एखाद्या व्यक्तीने इन्कम टॅक्स फॉर्म भरलेला आहे, आयकर भरलेला आहे, तर अशा महिलांची मोठी अडचण होणार आहे. तेव्हा तुम्ही आता स्वतः हा निर्णय घ्यायचा आहे की तुम्हाला 181 म्हणजे 1181 नंबरवर कॉल करून तुम्ही स्वतः हे जाहीर करायचं की आम्ही पात्र नाही. ठीक आहे. आता बघा, त्याच्यासोबतच आपण एक हमीपत्र भरलं होतं आणि या हमीपत्रामध्ये की माझ्या घरातली कोणतीही व्यक्ती किंवा मी स्वतः किंवा माझ्या घरातली कोणतीही व्यक्ती ही म्हणजे सरकारी किंवा ज्याला आपण म्हणतो की केंद्र सरकार किंवा राज्य सरकारच्या किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्ही कार्यरत नाही ते. याचा अर्थ लक्षात घ्या, ग्रामपंचायतपासून ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, नगर परिषद, नगरपंचायत, महानगरपालिका, केंद्र सरकार, राज्य सरकार किंवा कोणतीही महामंडळ, मग ST महामंडळ वगैरे सगळे महामंडळ, जेवढी काही महामंडळ आहेत, कोणत्याही सरकारी किंवा निमसरकारी संस्थेमध्ये तुम्ही काम करत नाही, तुमच्या घरातले काम करत नाही, सरकारी नोकरीला नाहीत, ताबडतोब जर असतील तर ताबडतोब 181वरती कॉल करून तुम्ही स्वखुशीने त्या ठिकाणी माघार घ्या, स्वतःचा अर्ज मागे घ्या. ठीक बघा, सरसकट पडताळणी होणार नाही, परंतु तुमच्या शेजारीनं किंवा तुमच्या एखाद्या नातलगानं, तुमच्या मैत्रिणीनं किंवा तुमच्या गावातल्या, तुमच्या एरियातल्या, तुमच्या शहरातल्या एखाद्या स्त्रीनं, पुरुषानं जर तुमची तक्रार केली तर त्या ठिकाणी तुमच्या अर्जाची सखोल तपासणी ही केली जाणार आहे. तेव्हा आता तुमची कोणी तक्रार केली की नाही आता हे तुम्हाला जर समजलं नाही तेव्हा या गोष्टी आहेत. तसंच 5 एकरपेक्षा जी शेत जमीन आहे तर त्याची अट रद्द केली असं सांगितलं होतं. त्यांचा कोणताही उल्लेख 5 एकर जमिनीचा कोणताही उल्लेख त्या ठिकाणी आदिताई मंत्री महोदयांनी केलेला नाही. परंतु चारचाकी वाहनाबाबत मात्र त्यांनी सक्त आदेश दिलेले आहेत. ज्यांच्या घरामध्ये चारचाकी वाहन असेल तर त्यांना या योजनेचा लाभ मिळणार नाही. तुमच्या घरातल्या एखाद्या व्यक्तीच्या नावावर चारचाकी वाहन आढळलं तर आता तुम्हाला इथून पुढे लाभ मिळणार नाही. त्याहूनही महत्त्वाची गोष्ट, आधार कार्ड देणारी जी संस्था आहे UIDAI ही जी संस्था आहे तर त्यांच्याकडून देखील आता त्यांना विनंती करण्यात आलेली आहे की आधार कार्डचं जे eKYC आहे तर ते त्या ठिकाणी तपासलं जाणार आहे, जेणेकरून एकाच आधार कार्डवरती डबल डबल लाभ घेण्यात आलेला आहे का हे त्या ठिकाणी चेक केलं जाणार आहे. ज्यांनी डुप्लिकेट आधार कार्ड ज्यांनी त्या ठिकाणी सबमिट केलं अशा सगळ्या महिला त्यातून वगळल्या जाणार आहेत आणि ज्यांनी एकापेक्षा जास्त अर्ज भरले त्या महिला तर अडचणीत आलेल्या आहेतच. तर बघा, ही अत्यंत महत्त्वाची, आता बघा मी काल तुम्हाला 2 अटी सांगितल्या होत्या, या 2 अटी कदाचित तुम्हाला माहीत असतील. तुम्हाला 6वा हप्ता हा यायलाच हवा कोणत्याही परिस्थितीत. आधी मी म्हटलं होतं 31 डिसेंबर पूर्वी, परंतु अनेक महिला राहून गेल्या आहेत, त्या महिलांना अजूनही पैसे येत नाहीत.
तर बघा, तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत सहावा हप्ता हा मिळायलाच हवा. जर तुम्हाला सहावा हप्ता आला असेल तर तुम्ही काळजी करू नका, तुम्हाला सातवा हप्तासुद्धा येईल. परंतु आदितीताईंनी ज्या 5 गोष्टी सांगितल्या, ठीक आहे, म्हणजे 4 चाकी वाहन वगैरे जे सांगितलं, इन्कम टॅक्स वगैरे, उत्पन्न वगैरे किंवा आधारवरचं नाव आणि बँकेचं नाव हे जुळायला पाहिजे. या गोष्टी जर तुमच्या क्लिअर असतील तर सातवा हप्ता तुम्हाला 100% मिळेल. दुसरी अट मी सांगितली की तुम्ही रेशन कार्ड KYC करून घ्या. जर तुम्ही रेशन कार्ड KYC केलेले नसेल ताबडतोब करा, कारण रेशन कार्ड ऑनलाईन होणं चालू आहे. रेशन कार्ड ऑनलाईन करण्याची प्रोसेस चालू आहे आणि जर तुमचं नाव ऑनलाईन दिसलं नाही तर कदाचित तुम्हाला सातवा तर मिळेलच, परंतु त्यापुढचे हप्ते मात्र मिळणार नाहीत, हे लक्षात घ्या. रेशन कार्ड KYC ताबडतोब करून घ्या. कशी करायची, तुमच्या गावात तुम्ही असायला पाहिजे अशी काही गरज नाही. तुम्ही जिथे कुठे आहात बस जवळच्या रेशन दुकानाकडे जा, त्याला सांगा मला रेशन कार्ड KYC करायचे आहे. तुमचा आधार नंबर सांगा. त्याच्याकडे एक मशीन आहे, 4G इम्पॉस मशीन, त्या मशीनवर तो तुमचा अंगठा घेईल, बाकीच्या बोटांचे ठसे घेईल आणि तुमच्या डोळ्याचं स्कॅनिंग करेल. बस तुमची रेशन कार्ड KYC पूर्ण मोजून मोजून होऊन जाईल. एका मिनिटात, अर्ध्या मिनिटामध्ये रेशन कार्ड KYC होते, परंतु लोक टाळाटाळ करतात. तर ही प्रोसेस लगेच करून घ्या. तुमच्या घरात जेवढे व्यक्ती आहेत त्यांचं नाव रेशन कार्डवरती आहे, सगळ्यांची eKYC करणे, राशन कार्ड KYC करणं बंधनकारक आहे, अन्यथा तुमचं नाव रेशन कार्डमधून वगळलं जाईल. ना तुम्हाला रेशन कार्डवरचं धान्य मिळेल, ना <clears throat> कोणत्याही सरकारी योजनेचं लाभ मिळेल तुम्हाला. तर तुम्हाला अशाच नवीन नवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तुम्ही अजून पण माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर करून घ्या. सरकारी योजना मराठी यूट्यूब चॅनल तुमच्या सेवेसाठी तत्पर आहे. तर चला पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.